आपण अगोदरच्या सगळ्या मान्यवरांनी बोलताना आपली समस्या असेल, गादेगावच्या मताधिक्याचा आपल्या बोलण्यातून त्या ठिकाणी दाखवून दिलं. 2283हून मताचं त्या ठिकाणी लीड देऊन काँग्रेसचा विचार असेल, महात्मा गांधीजींच्या पदस्पर्शानं पावन झालेलं हे गादेगाव आणि ती विचारसरणी आदरणीय शिंदेसाहेब असतील, नाना असतील किंवा त्यानंतर आदरणीय लोकसभेच्या माध्यमातून ताईंच्या पाठीमागे 2283 मताधिक्य त्या ठिकाणी देऊन आपल्या विजयामध्ये खारीचा वाटा उचलण्याची भूमिका, जबाबदारी इथल्या तमाम वडीलधाऱ्यांनी, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, माता भगिनींनी पार पाडली. त्याबद्दल अंतःकरणपूर्वक मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार या ठिकाणी सर्वप्रथम व्यक्त करतो. काही निवेदन असतील, मागणी एवढी आहे, कारण गेल्या 10 वर्षाचा बॅकलॉग असेल, आम्ही खासदार कसा असतो हे 10 वर्षे कुणीच या ठिकाणी वडीलधाऱ्यांनी, सर्वसामान्य जनतेने बघितलं नाही. आणि म्हणून आपल्या हक्काचा माणूस निवडून गेल्यानंतर आणि तुम्ही सुद्धा मतदानाचा आशीर्वाद मागत असताना या गावात दोन दोन वेळा येऊन गेला आणि सांगितलं होतं, तुमच्या समस्या अडचणी सोडवण्यासाठी मी तुमच्या गावापर्यंत येईल. 4 जूनला निकाल लागला, 15 दिवसाच्या आत तुम्ही समस्या अडचणी सोडवण्यासाठी गावापर्यंत येऊन प्रत्यक्ष वैयक्तिकरित्या प्रत्येकाची अडचण समजून घेऊन समस्या सोडवण्याची जबाबदारी स्वीकारली. आणि आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे की आपला प्रतिनिधी निवडल्यानंतर कशा पद्धतीनं आपल्या अडीअडचणीमध्ये, सुखदुःखामध्ये सहभागी होतो हे आपल्याला समोरासमोर या ठिकाणी हे उदाहरण बघायला मिळालेलं आहे. इथल्या अनेकांनी वैयक्तिक असतील, सार्वजनिक स्वरूपातले रस्त्याचे प्रश्न मांडले. काही या भागात पूर्वी लाईटचा अनेक असं त्या ठिकाणी गाव भेटीला आलं की लाईटच्या बाबतीत सबस्टेशन नव्हतं, त्यामुळे कमी दाबाची लाईट असेल, डीपी जळणं, ह्या अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न यापूर्वी असायचे. परंतु लोकप्रतिनिधी म्हणून नाना असतील किंवा आदरणीय शिंदे साहेबांनी त्यांच्या फंडातून असेल, खाजगी मदतीतून 33 केव्हीचं सबस्टेशन जेव्हापासून त्या ठिकाणी उभा राहिलं तेव्हापासून गादेगावच्या बऱ्यापैकी लाईटचा त्या ठिकाणी प्रश्न मिटला. आणि म्हणून लाईटचा सोडवला, पण ज्या अतिशय जिव्हाळ्याचा या ठिकाणी 3 डी पाण्याची अडचण असेल, 7 फाट्याचा त्या ठिकाणी पाणी सोडून उजनीला सात फाट्याचा पाण्याचा प्रश्न असेल, उजनीला पाणी आल्यानंतर ओढ्याचा जो फॉर्म भरून घेऊन जर त्या ठिकाणी ओढ्याला पाणी सोडलं तर अनेक शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी पिण्याची पाणी असेल, शेतीच्या पाण्याच्या बाबतीतल्या समस्या त्या ठिकाणी सुटणार आहे. मायनरचा सव्वीसचा फाटा तर आणखी या ठिकाणी ना दुरुस्त आहे आणि तो दुरुस्त झाला तर आमच्या शेतकऱ्यांना दिलासा, कारण लाईट आणि पाणी ह्या दोन गोष्टीची पूर्तता लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांनी एकमतानं जर त्या ठिकाणी ह्या सोडवणूक केली तर शेतकऱ्याला याच्यापेक्षा दुसरं कोणत्या गोष्टीची अडचण असण्याचं कोणतीही त्या ठिकाणी गरज नाही. आता गणेशरावनी सांगितलं, संजय गांधी निराधार योजनेचं त्या ठिकाणी पैसे मिळत होते ते सर्वसामान्य कुटुंबाला मिळायचे बंद झाले आणि जो त्या ठिकाणी आधार देण्याचं काम काँग्रेसच्या सरकारच्या विचारापासूनच होतं ते त्या ठिकाणी काही चुकीची मंडळी तिथं बसल्यानंतर कशा पद्धतीनं त्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी करतात आणि म्हणून चुकीच्या गोष्टी कायमस्वरूपी बाजूला सरण्याचं काम या गादेगावातल्या वडीलधाऱ्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. मग 2014ला असेल, 2019ला शिंदे साहेबांना लोकसभेत असेल किंवा त्या ठिकाणी नानांना विधानसभेत मताधिक्य देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली बंधूंनो. आणि म्हणून तीच भूमिका सोडवत असताना या तीनडीच्या पाण्यासाठी इथले सगळे शेतकरी ताई त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते, परंतु लोकप्रतिनिधींनी जागरूकपणे त्यांचा आधार देणं, धीर देणं, त्यांच्या समस्येला त्या ठिकाणी फुंकर घालणं हे कुठं तर अपेक्षित असताना जाणून बुजून त्या ठिकाणी दुर्लक्ष करणं काही मंडळींच्याकडून त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून या गादेगावकरांतल्या इथल्या वडीलधाऱ्यांना, तरुण सहकाऱ्यांना मला आवर्जून सांगायचं आहे, आपल्या हक्काचा विचाराचा कसं आपण आल्यानंतर आपल्या लोकप्रतिनिधीला हाताला धरून जर तुम्ही काम करणार असेल तरच त्या ठिकाणी आपण भविष्य काळात चांगल्या आपल्या सोयीच्या त्या ठिकाणी गोष्टी करणार आहे. आणि म्हणून या गोष्टी सोडवण्यासाठी इथून पुढच्या काळात जागरूकतेनं आज मोठं मताधिक्य जर एकूण झालेलं मतदान आणि त्यामधल्या 2283 मताची जर आघाडीचं पर्सेंटेज बघितलं तर या गादेगावनी अतिशय क्रांतिकारी मतदानाचा आशीर्वाद देऊन ताईंच्या विजयामध्ये यश संपादनामध्ये वाटा या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून त्याच पद्धतीचा आशीर्वाद आता अगोदरच्या अनेक लोकांनी त्या ठिकाणी बोलताना सांगितलं, आपल्या हक्काचा माणूस असल्यानंतर गेलेलं पाणी तिथं त्या ठिकाणी मग तुम्ही बघितलं सोनकेच्या तलावावरती येऊन आवाज उठवल्यानंतर माघारी गेलेलं पाणी असेल किंवा उजनीचं परत गेलेलं पाणी देखील सोडवणं हा लोकप्रतिनिधी आपला असल्यानंतर आपण त्या ठिकाणी बघितलेला आहे. आज गाव भेटीच्या माध्यमातून काशीगाव असेल, खरेदी करून आम्ही गादेगावला आलो.
उजनी असेल, भाटघरच्या पाण्यासाठी ताई ज्यावेळी आम्हाला शेतकऱ्यांना गरज नव्हती, म्हणजे तिथल्या शेतकऱ्यांनी देखील आपल्याला सांगितलं, जानेवारी महिन्यात आमच्याकडे पाण्याची पातळी चांगली असताना आम्हाला गरज नसताना पाणी सोडलं, मात्र ज्यावेळी आम्हाला मार्च आणि एप्रिलमध्ये पाण्याची शेतकऱ्याला गरज असताना कुणी त्या ठिकाणी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्याचं काम लोकप्रतिनिधींच्याकडून त्या ठिकाणी झालं. मात्र पाण्याच्या पाळ्या आम्हाला 3 दिल्या, मात्र 6-6 7-7 पाळ्याचं त्या ठिकाणी बिल आकारण्याचं काम जे आता इथल्या मंडळींनी केलं की आम्ही अर्ज भरल्यामुळं पाणी तर सोडलंच नाही, परंतु त्या सोडलं असा आधारित धरून त्या ठिकाणी आम्हाला ती बिल आकारण्याचं पाप त्या ठिकाणी एकीकडून प्रशासनाकडून होत आहे. आणि म्हणून जर आपण त्यामध्ये लक्ष देऊन भविष्य काळात आमच्या शेतकऱ्याला जिथं त्या ठिकाणी गरज आहे तिथं ताई नक्कीच आपण आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. 3-4 महिन्याचा कालावधी आहे, 3-4 महिन्यांच्या कालावधीनंतर या तिथल्या तमाम वडीलधाऱ्यांचा, तरुण सहकाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन, महाराज बरोबर ना, आशीर्वाद घेऊन तुमच्या सोबत भांडायला मी देखील ताई तिथं त्या ठिकाणी तुमच्या सोबत असणार आहे. आणि म्हणून पुनश्च एकदा इथल्या वडीलधाऱ्यांना, तमाम माता भगिनींना आणि तरुण सहकाऱ्यांना आवाहन आणि विनंती करतो, आपल्या विचाराचा, हक्काचा आणि आपल्या कायमस्वरूपी अडचणीत येणारा, चुकत असलं तर हाताला धरून कानाला धरून बसवण्याची जबाबदारी तुमच्यात आहे. एखाद्याला विजयाच्या ठिकाणी घेऊन जात असताना चुकीचं झालं तर पराभवाच्या ह्याच्यात सुद्धा देण्याची धमक लोकशाहीच्या माध्यमातून तुमच्या आमच्या सगळ्यांच्या हातात आहे. आणि भविष्य काळात चांगल्याच्या पाठीमागे तुम्ही खंबीरपणे उभं राहणं हे आजपर्यंत 2009, 14, 19 आणि त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत सुद्धा इथल्या तमाम वडीलधारी मायबाप जनतेने दाखवून दिलेलं आहे. तीच भूमिका इथून पुढच्या काळात देखील आपण पार पाडाल एवढीच विनंती या निमित्तानं त्या ठिकाणी करतो. आणि जो ताईने आपल्याला दिलेला शब्द होता की तुमच्या गावापर्यंत येऊन अधिकारी वर्गाला सोबत घेऊन त्या ठिकाणी ज्या ताबडतोब जागेवरती सुटणाऱ्या गोष्टी आहेत ते सोडवण्याची जबाबदारी तुमचा खासदार, तुमचा प्रतिनिधी त्या ठिकाणी झाल्यानंतर होऊ शकते. याचं मूर्तिमूर्त उदाहरण या ठिकाणी निकाल लागल्यानंतर 15 दिवसाच्या आत तुमच्यापर्यंत आहे. आज इथं शिरडोनचे, कवटळीचे या ठिकाणी ग्रामस्थ निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. आज जरी या ठिकाणी काशीगाव, खर्डी आणि आता त्या ठिकाणी गादेगाव असेल, यानंतर आम्ही आंधळगाव, लक्ष्मी दहिवडी आणि मारापूरला या ताईंचा गाव भेटीचा दौरा आहे. परंतु राहिलेल्या आपल्या सगळ्या गावापर्यंत ताई आपल्या समस्या अडचणी सोडवण्यासाठी, आपलं निवेदन स्वीकारण्यासाठी आपल्या गावापर्यंत त्या ठिकाणी येणार आहे. आणि म्हणून त्याच बाबतीत आपला त्या ठिकाणी जागृत उमेदवार भविष्य काळात नक्कीच लोकसभेच्या माध्यमातून आमच्या बाळासाहेबांनी सांगितलेल्या पद्धतीनं मराठा समाजाचं आरक्षण असेल, धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतला प्रश्न असेल, दूध धंद्याच्या वरती जी चाललेली शेतकऱ्यांची हालापेष्ट असेल, शेतकऱ्यांच्या वरती लोक जे त्या ठिकाणी संसदेत आवाज उठवतील यामध्ये तुमच्या आमच्या मनामध्ये कुणाच्याही त्या ठिकाणी तीळ मात्र शंका नाही, तो उठवावा ही आपल्या सर्वांच्या वतीनं विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.